मित्र, मी ना एक गोष्ट ना लयच वेळा नोटीस केली. लय वेळा म्हणजे आता तुम्हाला काय सांगू, भयंकर वेळा मी ना ते गोष्ट नोटीस केली. कुत्रले काय आताच भुकायला लागलं, सत्य बोलून राहिली बरं मी. हां, तर तुम्हाला सांगतो, मी ना ते गोष्ट लय वेळा नोटीस केली, आखरी माझ्यानं रावल्याच नाही गेलं. तर म्हटलं आता मा मनात गोष्ट आलीच, असा विचार आला, तर म्हटलं तुम्हाला सांगणं मला काम आहे, बाकी पा तुमच्या हाती आहे. तुम्हाला जर पटलं तर ठीक आहे, नाही तर काही हरकत नाही म्हणा, पण तुम्हाला सांगणं मला काम आहे आणि महत्त्वाची गोष्ट आहे. तर आता मी ना एक गोष्ट नोटीस केली लय वेळा, तुम्ही ना पण नोटीस केलीच नाही ही गोष्ट म्हणा, पण तुम्ही काही लक्ष दिलं की नाही दिलं हे काही मला माहीत नाही. तर गोष्ट अशी आहे की जसं आपल्या इकडले लोक ना जेवढं सिग्नल पाहून गाडी थांबवतील नाही ना, तेवढी मांजरी पाहून गाडी थांबवतात. हां, मांजर आडवी जाताना दिसली की लोक पटापट ब्रेक लावतात आणि तिथंच थांबतात. तर मला मनात असा विचार आला की आपण जर काही मांजरी सिग्नलच्या ठिकाणी नेऊन ठेवल्या तर काय वाटते तुम्हाला? म्हणजे कसं लोक का नाही गाड्या पटापट पटापट थांबवत जातील.
有人。
हां, बाकी तुमच्या हाती आहे आता. आता मला जे वाटलं होतं ते मी ना तुम्हाला सांगून दिलं. तुम्हाला जर पटलं तर ठीक आहे, नाही तर असं काही जबरदस्ती नाही आहे बरं. पटलं तर ठीक आहे, तुम्हाला जर वाटलं तर ठीक आहे, नाही तर राहिलं काही हरकत नाही. पण लोक मांजरी पाहूनच लवकर गाडी थांबवतात बरं, तशी नाही लवकर थांबत.